आहे. त्यांचं त्यांचं त्या त्या राज्यातलं स्थान अगदी डळमळीत झालेलं आहे, संपत आलेलं आहे. त्यामुळं आरजेडीनी जो प्रयत्न केला होता राहुल गांधींच्या सोबत राहून आपण स्वतःला एस्टॅब्लिश करण्याचा, तो पूर्णतः अयशस्वी झालेला आहे. मोदींचा करिश्मा हा असा पक्ष आहे की ज्याला आता यश मिळणं शक्य नाही, हे या निकालाने दाखवून दिलं आहे. राहुल आता रिटायर्ड झाले पाहिजेत, हे या निकालाचं एक वैशिष्ट्य म्हणता येऊ शकतं.
नक्कीच सुशील सर, प्रमुख मुद्दा हाच आहे की बिहारच्या जनतेनं राहुल गांधी यांना नाकारलंय का? कारण एकीकडे मोदी यांनी या ठिकाणी जोरदार प्रचार केलेला होता, त्याला त्याच पद्धतीनं अर्थात मतचोरीचा आरोप झाला, SIRचा मुद्दा झाला, हे मुद्दे कुठेतरी लोकांच्या पचनी पडलेले दिसत नाहीयेत. जनतेनं पुन्हा एकदा काँग्रेसला बिहारमध्ये नाकारलंय. 19 वरून आता काँग्रेस थेट 3 आणि 2 जागांवर येऊन ठेपली आहे.
तुम्ही तुमच्या पराजयाची कारणमीमांसा स्वतःला बदलण्यासाठी करण्यापेक्षा दुसरा कोणीतरी वोट चोरी करतोय, ईव्हीएमचा गोंधळ करायला केला जातो, व्यवस्थेवर नाव ठेवली जातात, तेव्हा लोकांना हा केलेला गोंधळ नाही पटत आहे. म्हणजे याला लोक भाजपचं समर्थन म्हणतील, मोदीचं समर्थन म्हणतील, ते म्हणू देत, काही फरक पडत नाही. पण तुम्ही ज्या मुद्द्यांवरती जात आहात लोकांच्याकडे, ते लोकांना न पटणारे आहेत, न आवडणारे आहेत. लोकांना या अशा गोष्टी पटत नाहीत ज्या तुम्ही सगळ्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करताय ना. बिहारमधल्या लोकांनी सांगितलं की या तुम्ही मांडत असलेल्या मुद्द्यांमध्ये दम नाहीये, तुमच्यात दम नाहीये, हे बिहारच्या लोकांना कळलेलं होतं आणि त्यावरून हा निकाल लागलेला आहे. याला राजकीय विश्लेषण करण्याची आवश्यकता नाहीये. काँग्रेसनी स्वतःचं आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे. आणि लोक लालू प्रसादाच्या परिवाराकडे जातील कसे, मला एक सांगा ना तुम्ही. ज्या माणसाला भ्रष्टाचाराखाली शिक्षा झालेली आहे, ज्याच्या परिवारामध्ये वाद आहेत, त्या पक्षाकडे लोक समर्थन करतील कसे? राहुल गांधींनाही हे कळायला हवं होतं की आपण कोणत्या लोकांच्या सोबत जातो आहोत, आणि आरजेडीला पण कळायला हवं होतं की ज्याला जगभरात अपयश मिळत आहे त्याच्यासोबत आपण कसे जातो आहोत. त्यामुळं या अशा रडकथांना, त्याला रंडी रोणा असं म्हणतात हिंदीमध्ये, त्याला कुठेही आधार मिळत नसतो. कळलंय.
नक्कीच सुशील सर, अजून एक महत्त्वाचा मुद्दा इथं उपस्थित करणं गरजेचं आहे, कारण प्रशांत किशोर यांनी रान पेटवलेलं होतं, चांगलीच प्रचाराची राळ देखील उठवलेली होती आणि कुठेतरी आता प्रशांत किशोर यांच्या म्हणण्यानुसार म्हणजे त्यांनी Tejashwi Yadav यांचा सातत्यानं 9वी फेल असा उल्लेख केलेला होता. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जंगलराज विरुद्ध सुशासन अशी ही निवडणूक झाली आहे.
बघा, मुळात त्यांचा राजकीय पक्ष हे मी करायला तयार नाही. माध्यमांनी एका कंपनीला दिलेलं महत्व आहे आणि त्या कंपनीनी राजकारण्यांची प्रतिमा उजळण्यासाठीचे केलेले प्रयत्न म्हणजे राजकीय पक्ष असू शकत नाही.
बरोबर.
राजकारण करणं वेगळं आणि राजकीय पक्षाच्या नेत्यांना त्यांना धोरणं राबवण्यासाठीची मदत करणं हा भाग वेगळा. त्यामुळे प्रशांत किशोर हे राजकारणी नव्हे तर ते एक कंपनी ऑपरेटर आहे. त्यामुळे त्या कंपनी ऑपरेटरला राजकीय पक्षाचा चालक म्हणून मान्यता देणं कधीही गैर ठरेल.
बर
त्यामुळे प्रशांत किशोर यांनी राळ उठवून दिली होती म्हणून लोकांना आरजेडी वाईट वाटला या मताचा मी नाहीये.
बर.
या आधीच लोकांना आरजेडी पक्ष चुकीचा वाटला होता, त्यामुळं नितीश कुमारांच्या सोबत जाऊन सुद्धा लोकांनी आरजेडीला पुन्हा नाकारलं. त्यांना जे यश मिळालं ते थोडंफार यश मिळालं म्हणजे बऱ्यापैकी जागा मिळाल्या मागच्या वेळेला, म्हणजे त्या यश मिळालं असं नव्हतं, त्या सत्तेपर्यंत जाण्याच्या नव्हत्या, जोडतोड करून ती सत्ता मिळवलेली होती. या आधीपासून राबडीच्या सरकारच्या पतनानंतर पुढे आरजेडीला यश मिळालेलं नाहीये, मोठं यश मिळालेलं नाही, सत्ता एक हाती मिळवावी असं. त्यामुळं बिहारमधल्या लोकांना हे चांगल्या पद्धतीनं ठाऊक होतं की कोण सुशासन देत आहे, ते सुशासन बिहारच्या जनतेला मिळालं. नितीशचा मुख्यमंत्री म्हणून असलेला चेहरा, त्यांनी राबवलेली धोरणं, नितीशवरती भाजपचं असलेलं नियंत्रण, या सगळ्याचा एक सकारात्मक परिणाम या निकालावर झालेला आहे. पुन्हा जंगलराज, पुन्हा वाईट अवस्थेकडे जाण्यापेक्षा आता जे चाललंय ते बरं आहे. आणि आशादायक चेहरा तरी कोण आहे चांगलं येणारं दाखवायला? राहुल गांधींना आशादायक चेहरा म्हणता येईल? ज्यांना आपल्या मुळात पराभवाच्या कारणांची मीमांसा करता येत नाही अशांना आशादायक मानता येत नाही ना राहुल मुख्यमंत्री होणार होते. अशा स्थितीमध्ये सुशासन हाच पर्याय जनतेने निवडलेला आहे.
नक्कीच सुशील सर, एक महत्त्वाचा मुद्दा, जर आपण आकडेवारी पाहिली तर भाजप सध्या 96 जागांवर आहे आणि RJD 24 जागांवर घसरली आहे. लोजपा 19 म्हणजे चिराग पासवान आणि भाजप मिळून 119चा आकडा जवळपास या ठिकाणी 115चा आकडा जुळताना पाहायला मिळतोय आणि बहुमताचा आकडा आहे तो 122. अशा वेळी भाजप धक्कातंत्राचा वापर करू शकतं का? कारण यापूर्वी देखील महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक गणितं बिघडलेली आणि सुधारलेली आपण पाहिलेलं होतं. 19मध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत लढले, नंतर ते महाविकास आघाडीसोबत गेले, तिकडे RJD आणि JDUनं देखील भाजपला धक्का देत सत्ता स्थापन केलेलं होतं. ही गणितं बिहारमध्ये बदलू शकतात का? कारण म्हणजे पंतप्रधान मोदी असतील, अमित शाह यांनी नितीश कुमार यांचंच नेतृत्व असेल हे देखील सांगितलेलं असलं तरी वेगळं गणित बिहारमध्ये आजमावून पाहिलं जाऊ शकतं का?
पॅटर्न तुम्ही बिहारमध्ये आणून पाहत असाल तर 24 म्हणजे 50च्या सुद्धा खूप खाली, जवळपास 2 जागांवर Congress आहे, 24 आणि 2 26 आणि बाकीमध्ये अन्याय. त्यामुळं Nitish कुमारांना वगळून बाकीच्या सगळ्या लोकांनी Nitish कुमारांना बाजूला करून एकत्र सरकार बनवण्याचा प्रयत्न केला आणि ती खिचडी बनवण्याचा प्रयत्न फार यशस्वी होणारं गणित नाही आहे. आणि राहिला प्रश्न भाजपचा, तर भाजप आता Nitish कुमारांना बाजूला ठेवेल ही शक्यता मला वाटत नाही आहे.
बरोबर.
Nitish कुमारांच्या सहितच सरकार होईल हा मला तरी आता वाटणारा विषय दिसतोय.
नक्कीच सुशील सर, एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मागच्या वेळी चिराग पासवान वेगळे लढलेले होते, यावेळी ते NDA सोबत आले. मागच्या वेळी केवळ 2 जागांवर त्यांना यश मिळू शकलेलं होतं, आता मात्र त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. 19 जागांवर ते येऊन पोहोचलेले आहेत आणि RJD जी मागच्या वेळी 77 जागांवर विजयी झालेली होती ती आता 24 जागांवर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे बिहारमध्ये प्रादेशिक पक्षांच्या या लढाईमध्ये JDU आणि लोजपा अर्थात लोक जनशक्ती पार्टी ही चांगली कामगिरी करताना पाहायला मिळते. मात्र त्याच ठिकाणी RJD मोठा फटका, जवळपास 50 जागांचा फटका या ठिकाणी RJDला बसताना पाहायला मिळतोय. म्हणजे मी हे तुम्हाला प्रादेशिक पक्षांच्या हिशोबाने हा प्रश्न आहे.
मला खरं तर चिराग पासवानचं नाही, मला चिराग पासवानचं खरंच खूप कौतुक वाटतं की अत्यंत कमी जागा लढवून योग्य वेळी निर्णय घेणं की कोणाच्या सोबत जायचं आहे तो चिराग पासवाननी घेतला आणि आपलं अस्तित्व जे भिजत चाललं होतं ते कायम ठेवलंय.
बरोबर आहे.
त्यामुळं स्थानिक पक्षांना आपलं अस्तित्व कुठे शिल्लक राहील याची जाणीव झाली पाहिजे. चिराग पासवान आणि Tejashwi Yadav या दोघांच्या पक्षावरून तुम्हाला हा अंदाज येईल की प्रादेशिक पक्षांनी कुठे जाण्याचा निर्णय घ्यायला हवा याचा अंदाज साधारणतः प्रादेशिक पक्षाला येऊन जातोय. तो अंदाज यांच्या मुलाला आला नाही म्हणून त्याने तो विषय तिथे अडचण आलेली आहे. आणि Nitish कुमारांनी सुद्धा या विषयावर खूप चांगली भूमिका घेतली आहे, म्हणजे ते भाजपच्या सोबत राहिले आणि त्यामुळे त्यांनाही यश मिळताना दिसतंय. Nitish कुमार आणि पासवान या दोन पक्षांनी आपण नेमकी भूमिका काय घ्यायला हवी याबाबतची स्पष्टता ठेवलेली आहे. तशी स्थिती तुम्हाला अन्य राज्यात सुद्धा राजकीय राज्यातल्या पक्षांची दिसेल.
नक्कीच सुशील तर सर खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी. तर सुशील कुलकर्णी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले होते, त्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातलेला आहे. आणि एक महत्त्वाची बातमी आता पुढे येते, Congress बिहारमधून नामशेष होण्याच्या एक पाऊल दूर आहे. Congressच्या वाट्याला सध्या एक जागा आपल्याला पाहायला मिळते आहे. Congressचा सुपडा साफ होणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. Congress सध्या केवळ एका जागी आहे. चित्र स्पष्ट होण्यास अवघे काही तास उरलेले आहेत. 19 जागांवरून Congress घसरत आता थेट एका जागेवर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे आता Congressचा बिहारमध्ये सुपडा साफ झालाय असंच म्हणावं.